नमस्कार, मी सोनल. स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण 16 शृंगारापैकी एक म्हणजे कंकण, बांगड्या यांचं महत्त्व पाहणार आहोत. सौभाग्य अलंकाराचा हा सगळ्यात महत्त्वाचा चुडा. रोजच्या दैनंदिन आयुष्यात आपण बांगड्या नेहमीच भरतो, परंतु हिरव्या बांगड्यांचं महत्त्व आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या lakhechya bangdya. आज आपण या lakhechya bangdyanचं महत्त्व पाहणार आहोत. या lakhechya bangdya महत्त्वाच्या कोणत्या सणात घातले जातात आणि त्याचं महत्त्व काय आहे? शृंगारासाठी, सौभाग्यासाठी या बांगड्या तर आहेतच, सोबत समाजामध्ये समानता आणण्याचं कामही या lakhechya bangdya करतात. त्यांच्या अंगावरील 16 शृंगारापैकी बांगड्या भरणे हा एक शृंगार आहे. मकर संक्रांतीला लाखेचा चुडा हा अखंड सौभाग्याचा वसा म्हणून भरला जातो. या लाखेच्या चुड्यामध्ये ही आहे लाखेची बांगडी, हा आहे लाखेचा चुडा. हा चुडा दोन्ही हातामध्ये एक एक असतो. ही लाखेचे पासून बनवलेली आहे आणि वरती त्याला गोल्डन बेगड पेपरनी ते डिझाईन केलेले असते. आणि ही मागील आहे ते पाटल्या, याला पाटल्या म्हणतात, तेही लाखेचेच आहेत आणि त्याच्यावरती खड्यांपासून डिझाईन केली जाते. ती डिझाईन मनासारखी जशी हवी तशी केली जाते. हा लाखेचा चुडा मकर संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत भरला जातो. तसे तर पंढरपूरमध्ये म्हणजे विठ्ठल रखुमाई म्हणजे आपले माहेर, आणि माहेरमध्ये जेव्हा आपण पंढरपूरला जातो तिथे हा चुडा कायमच भरला जातो. जसे तुळजापूरला हिरव्या बांगड्यांची प्रथा आहे, तसे पंढरपूरला या चुड्यांची प्रथा आहे. हा व्हिडिओ गेल्या वर्षीचा आहे, म्हणजे 2023चा, तर मी तो यामध्येच ॲड केलेला आहे. आपण पाहताय lakhechya bangdya या कोळशाच्या निखाऱ्यावर तापवून अशा पद्धतीने ते जोडल्या जातात. हे लाखेची पूर्ण बांगडी तयार असते, परंतु ती कट करून अशा विस्तवावर, कोळशाच्या विस्तवावर ती परत आकार दिली जाते आणि आपल्या हाताच्या साईजनुसार ती व्यवस्थित बसवली जाते. म्हणजे आपल्या हाताच्या मापानुसार ही बांगडी तयार होते. हा चुडा म्हटला जातो. हा अखंड सौभाग्याचा असा हा पांडुरंग रुक्मिणीचा आशीर्वाद समजून लाखेचा चुडा भरला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्याचे लेणे म्हणून रुक्मिणी मातेलाही हा चुडा चढवला जातो. मराठवाड्यात भोगी दिवशी सवाष्ण स्त्रियांना बोलावून वर्षभर काम करणाऱ्या हातांचा सन्मान केला जातो. त्याला चंदन लावतात व त्या लाखेचा चुडा भरतात. लाखेसोबत रंगीबिरंगी असेच लाखेपासून बनवलेले या पाटल्या म्हणतात. माहेरवाशीण जेव्हा माहेरी येते तेव्हा लाखेचा चुडा हा आणि या पाटल्या घरातील नणंद भावजया एकदम भरतात, कारण अशी प्रथा आहे आपण ज्या घरात मुलगी दिलोत किंवा ज्या घरातली मुलगी आली आहे तर सोन्याचे जे जे दागिने आहेत ते प्रत्येकाकडंच असतील असे नाही. जर ते समसमान दिसावेत यासाठी ही परंपरा चालत आलेली आहे. म्हणजे प्रत्येक स्त्रियांच्या हातामध्ये हा चुडा आणि हा पाटल्या म्हणजे सगळ्या समसमान, म्हणजे प्रत्येकांकडे किती सोनं आहे याचा विचारच केला जात नाही. ते मुली आणि सुना सगळ्या समसमान मानल्या जातात. म्हणजे कोणाकडे किती सोनं आहे यापेक्षा हा रुक्मिणीचा लाख मोलाचा लाखेचा चुडा आहे. चुडा हा पुढे घातला जातो तर पाटल्या ह्या सगळ्यात मागे म्हणजे शेवटी घातल्या जातात. पाटल्या घालणे ही हौस आहे. जेव्हा माहेरी येतो तेव्हा नणदेकडून भावजाईला या बांगड्या घातल्या जातात आणि भावजाईकडून नंदेला या बांगड्या घातल्या जातात. म्हणजे आपल्या भावाच्या आयुष्यासाठी आपण आपल्या भावजाईला बांगड्या भरायच्या आणि आपल्या नवऱ्याच्या आयुष्यासाठी आपल्या भावजाईकडून आपण बांगड्या भरायच्या. गमतीचा भाग म्हणजे हा माझा भाचा बहिणींसाठी बांगड्या खरेदी करत आहे. हा मुलांचीही चौकस बुद्धी किती आहे. त्याचं म्हणणं असं आलं की तुम्ही मात्र या अशा गरम करून बांगड्या घालत आहात आणि दीदींसाठी असल्या बांगड्या कशासाठी? आम्ही ज्या बांगड्या भरतोय त्याच बांगड्या घ्या असा त्याचा हट्ट होता. परंतु lakhechya bangdya ह्या लग्नानंतरच घातल्या जातात. हा या लाख मोलाच्या lakhechya bangdya भरून झाल्या. त्यानंतर एक वाक्य बोललं जातं. भरणाऱ्या स्त्रिया म्हणतात, लाख मोलाचा लाखेचा चुडा, सुखाने राहो तुमच्या नवरा बायकोंचा जोडा. हा आशीर्वाद घेऊन आपण घरी येतो. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात जाऊन किंवा घरी पांडुरंग रुक्मिणीसमोर सुगड पूजा करून हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू केला जातो आणि तो कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत अखंड चालू असतो. आमच्याकडे वेगवेगळ्या पद्धती आहेत. गेल्या वर्षी हळदी कुंकाच्या दिवशी याच बांगड्यांचे सजावट करून मी त्याची माहिती सर्वांना दिली होती. हा अखंड सौभाग्याचा चुडा एक एकच घातला जातो. स्त्रियांनी चांगले बांगड्या घालाव्यात, खराब बांगड्या वापरू नये. विवाहानंतर हिरव्या बांगड्या नवऱ्याचे आयुष्य वाढवते. लाखेच्या बांगड्यांचा आवाजाने देवतांची कृपा राहते, सकारात्मक ऊर्जा वाढते, नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. स्त्रियांनी दोन्ही हातात समसमान न बांगड्या घालतात विषम बांगड्या घालाव्यात. म्हणजे उजव्या हातात 7 आणि डाव्या हातात 6, म्हणजे एक बांगडी चढ घालावी. स्त्रियांच्या हातातील बांगड्या कंकणामुळे यांमधील कफ, वात, पित्त हे कमी होते. काम करताना बांगड्यांच्या घर्षणाने एनर्जी वाढते. शरीरशास्त्र आणि मानसशास्त्र या सर्वातूनच आपली संस्कृती ही अबाधित राहते. अशी ही आपली भारतीय संस्कृती प्रत्येक गोष्टीत महत्त्वाची ठरते. वैज्ञानिकदृष्ट्या जग कितीही पुढे गेले असले तरी भारतीय रीतिरिवाज, परंपरा मानवजातीशी निगडीतच आहेत. अशी ही परंपरा आपण सांभाळलीच पाहिजे. या lakhechya bangdya खूप कष्ट करून मेहनतीने बनवल्या जातात, त्याचाही मान राखलाच पाहिजे. ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाख मोलाचा लाखेचा चुडा प्रत्येक स्त्रीला सन्मानाने मिळत राहो हीच विठ्ठल रुक्मिणी चरणी प्रार्थना. धन्यवाद.